जांभळीतील जलशुद्धी केंद्रास संरक्षण भिंत नाही, नागरिकांच्या जीवाशी खेळ. जांभळी येथील पाणी पुरवठ्याच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या संरक्षणासाठी आवश्यक असलेली भिंत अद्याप बांधलेली नाही. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे पाण्यातून विषबाधेची शंका व्यक्त केली जात असून यासारखे थेट परिणाम जांभळीच्या नागरिकांच्या जीवावर होऊ शकतात. जांभळी गावात सुमारे सात हजार पाचशे लोकांची वस्ती असून त्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धी केंद्रावर पूर्णपणे अवलंबून असावे लागते.
या केंद्राला संरक्षण भिंतीचा अभाव असल्यामुळे येथील सुरक्षा आणि पाणी शुद्धतेवर गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. दोन मोठ्या पाणी टाक्या आणि पंचावन्न हजार लिटर फिल्टर पाणी प्रक्रिया करण्याची क्षमता असलेल्या या केंद्रात असुरक्षितता आहे. कोणत्याही आपत्ती किंवा अज्ञात व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे पाण्याची गुणवत्ता धोक्यात येऊ शकते, ज्यामुळे हजारो लोकांच्या जीवाला धोका होऊ शकतो. म्हणूनच गावकऱ्यांनी थेट सवाल उपस्थित केलाय. जर पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांना विषबाधा झाली किंवा अन्य हानी झाली तर त्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार ठरणार का? या गंभीर प्रश्नावर प्रशासनाने त्वरित योग्य निर्णय घेणं आवश्यक आहे. नागरिकांची सुरक्षितता आणि जीवनदायिनी असलेल्या पाण्याची शुद्धता याबाबत कोणत्याही प्रकारची लापरवाही होऊ नये. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने या जलशुद्धी केंद्रास संरक्षक भिंत त्वरित बांधावी, जेणेकरून नागरिकांचे जीवन सुरक्षित राहील आणि भविष्यात होणाऱ्या संभाव्य धोक्याचा नक्कीच सामना केला जाऊ शकेल. अन्यथा प्रशासनाला याची गंभीर आणि कायदेशीर जबाबदारी घ्यावी लागेल, असं नागरिकांनी ठामपणे सांगितलं. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते विकास यादव म्हणाले, ग्रामपंचायत हे नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर आहे. हे जलशुद्धीकरण केंद्र उघड्यावर आहे. या ठिकाणी कोणतीच सुरक्षा घेतली जात नाही, त्यामुळे विषबाधासारख्या घटना होऊ शकतात. त्यामुळे बेजबाबदार असणाऱ्या ग्रामपंचायतने या ठिकाणी संरक्षक भिंत बांधावी अशी मागणी केली.
शिरोळ तालुक्यामध्ये शिवनाकवाडी येथे विषबाधाचे प्रकार घडला. बहुतांश तो पाण्यातून दोष आढळला असं आढळून आलेलं आहे. त्यामुळे जांभळी येथील जलशुद्धीकरणला शासकीय किंवा आमदार, खासदार किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून संरक्षण करणं एकदम काळाची गरज आहे. नागरिकांच्या आरोग्यासाठी आरोग्याचा धोक्याचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी घेतलेली अत्यंत गरजेची आहे.
महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.